गाडी घ्या टाकून म्हणा खाली.
नाही ना, लवकर लावू नको.
म्हणलं लवकर लावा गाडीचं.
आले बाबा आले, बाबा आले हो हो सद्गुरु स्वामी जनार्दना बाबा आले.
एकदम पूर्ण.
बुद्धिहीन तनु जानी बल बुद्धि विद्या.
मोबाईल नाही बस वरती बाबा.
धन्य आज दिन संत दर्शनांचा, अनंत जन्मीचा सेन गेला. आजच्या या पवित्र दिनी भगवान दत्तात्रयांच्या जन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी आपल्या जाफराबाद पंचक्रोशीतील सर्वांचे आवडते आणि शीतल संत म्हणून त्यांना लोकांनी बहाल केलेली ही आमची पदवी, असे आपल्या परिसरातील महेशगिरीजी महाराज, गोंदनखेडा आश्रम या ठिकाणी आज आपल्या या भगवान दत्तात्रयांच्या जन्मोत्सवाच्या निमित्तानं उपस्थित झालेले आहेत. त्यांचं स्वागत करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. नेहमीप्रमाणे आम्ही आमचे ज्या सप्त्याचे यजमान असतात त्या यजमानाच्या यजमान अशोक त्र्यंबक पालक यांनी महाराजांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
गुरु जाऊया चला, जाऊया चला, जाऊया चला, जाऊया चला, जाऊया चला, गुरुपूजनाला जाऊ चला, शिवपूजनाला जाऊ चला,
गुरुपूजनाला जाऊ चला, शिवपूजनाला जाऊ चला.
आरती घेऊन ओवाळया जाऊ,
आरती घेऊन साथ संगत देणारे आपल्या आश्रमातील सेवेकरी पहिल्या प्रथम प्रवीण भाऊ मस्के यांना आम्ही रुमाल आणि श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करतो. आम्ही सत्कार.
भजनी वाजे टाळ मृदुंग, वाजे टाळ मृदुंग.
ज्ञानेश्वर महाराज यांचा सुद्धा सत्कार करण्यात येत आहे.
भजनी वाजे टाळ मृदुंग, वाजे टाळ मृदुंग.
रामेश्वर महाराज यांचा सुद्धा सत्कार करण्यात आहे. त्यानंतर नेहमीचे आपले ड्रायव्हर रमेश भाऊ यांनी सुद्धा या ठिकाणी येऊन आमचा छोटासा स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो. या ठिकाणी ते उपस्थित आहे. त्यानंतर संतोष शिंदे.
जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन, जय जनार्दन. भजने वाजे टाळ मृदंग, वाजे टाळ मृदंग. भजनी वाजे टाळ मृदुंग, वाजे टाळ मृदुंग. सद्गुरूच्या मंदिरात हो सारे दंग. हरि ओम, हरि ओम, ओम नमो गुरुदेवा.
गुरुदेवा, ओम नमो गुरुदेवा.
ओम नमो गुरुदेवा. नित्य घडो गुरु सेवा.
ओम नमो गुरुदेवा.
नित्य घडो गुरु सेवा. नित्य घडो गुरु सेवा. नित्य घडो गुरु सेवा. ओम नमो गुरुदेवा. ओम नमो गुरुदेवा.
ओम नमो गुरुदेवा.
देवा.
ओम नमो गुरुदेवा.
तव कृपेने कृतार्थ केले.
तव कृपेने कृतार्थ केले.
कर्मातुने मुक्त केले.
कर्मातुने मुक्त केले.
कर्मातुने मुक्त केले.
कर्मातुने मुक्त.
ततो जयमुदीरयेत्. ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. शुक्लां ब्रह्मविचारसारपरमां मध्यां जगद्व्यापिनीं वीणापुस्तकधारिणी भयदां जाढ्यान्धकारात्वहा. विविध प्रकारचे या साधना. म्हणून भगवान परमात्म्याचा विग्रह कशासाठी असतो की त्या भगवंताचं ध्यान करून करून आपल्यालाही तसं रूप प्राप्त झालं पाहिजे. म्हणून ते वर्णन आहे, ध्यानमूलम गुरुमूर्ती, की ध्यानाचं मूळ जर काय असेल तर गुरुची मूर्ती आहे. म्हणून आपले जे इष्ट संत आहेत त्यांचं दररोज मूर्तीचं ध्यान केलं पाहिजे. देवा ध्यानाने काय होतं हे विज्ञानाने सुद्धा केलं, ध्यानाने एकाग्रता प्राप्त होते. अनेक मुलांच्या त्या ठिकाणी शंका आहे की आमच्या ध्यानात राहत नाही, आम्ही वाचलेलं लक्षात राहत नाही, वाचलेलं विसरून जातो, ऐकलेलं विसरून जातो. आई म्हणते, बाळ्या हे पैसे घे, जा दुकानातून, पाहुणे आले, साखर नाही पत्ती नाही, बाळ्या पैसे घेतो, असं फरलांग बोलत परत आई काय सांगितलं, आई म्हणते तुझ्या ध्यानात राहत नाही का कार्ट्या, आणि साखर आणि पत्ती सांगितली. म्हणून यासाठी विज्ञानाने सुद्धा सिद्ध केलं की ध्यान करावं. स्वामी विवेकानंद नित्यानंद आवड आहे. रामविजय हा ग्रंथ भगवान शिवजीची पूजा करतो. ज्या घरात नित्याने शिव सर्वांचा उद्धार होतो, एवढा शिवपूजेचा महिमा आहे. आणि या ठिकाणी खऱ्या अर्थानं सुंदर असं भगवान शिवजींचं सुद्धा खाली तर मजल्यामध्ये मंदिर प्रदोष शिवरात्र दर महिन्याला असते. म्हणून आमच्या संतोषनं रामविजय ग्रंथ 21 वेळेला हातातून पडला जसा पडला तसा फुटला. वाटलं सुतीक्ष्णे धरला आणि तो टाकून दिला विहिरीमध्ये. मग गुरुदेव रागवतील, गुरुदेव बोलतील म्हणून ते थोडंसं आणि पिकलं. गुरुदेव तीर्थयात्रेहून आले, स्नान झालं, पूजा करायला लागले, गंध लावायला लागले, ते बोटच त्याच्यात गेलं. नाही का? पूर्व पुण्याशिवाय शक्य नाही.
जन्मो जन्मांतरी असेल पुण्य जवळी, जन्मो जन्मांतरी असेल पुण्य जवळी, अंतरी असेल पुण्य.
सागरेश्वर महादेवांच्या चरणी, दत्तप्रभूच्या चरणी, स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी गुरुमाऊलींच्या चरणी, परमश्रद्धे स्वामी माधुगिरी बाबा चरणी समर्पित करू. छोटीशी सूचना, येणाऱ्या 23 जानेवारी ते 30 जानेवारी आपल्या संत जनार्दन स्वामी गोसेवाश्रम गोंदनखेडा या ठिकाणी सामुदायिक जपानुष्ठान, गुरुचरित्र पारायण, महिलांसाठी सामुदायिक पूजनाचा असा सोहळा असतो. शेवटचा महाप्रसाद पुरणपोळीचा त्या ठिकाणी असतो. म्हणून या सर्व कार्यक्रमामध्ये आपण सहभागी होऊ शकता. असा हा भव्य दिव्य कार्यक्रम येणाऱ्या 23 जानेवारी 30 जानेवारी या दरम्यान अशा प्रकारचा होणार आहे. म्हणून झालेली सेवा भगवत चरणी, संत चरणी समर्पित करून आमच्या वाणीला विराम देतो. नारायण
नारायण नारायण नारायण नारायण नारायण ओम सत्यनारायण नारायण ओम सत्यनारायण नारायण ओम एक करू देवा. रंगवली की जय, मोतीनाथ महाराज की जय, श्री शंकर भगवान सागरेश्वर भगवान की जय.
सर्वांना जय जनार्दन, श्री स्वामी समर्थ.
आजच्या या कार्यक्रमासाठी आपले पदमादरणीय माधवगिरी आपल्या महेशगिरीजी महाराज उपस्थित राहून त्यांनी आपलं सुंदर असं प्रवचनरूपी सेवा आपल्याला ऐकवली. अगदी अमृतासारखे सर्व बोल त्यांचे आपण हृदयामध्ये कायम ठेवावे आणि त्यांनी जो मार्ग आपल्याला दाखवला त्या मार्गाप्रमाणे आपण चालावं ही सर्व सेवेकरांना विनंती. यानंतर या त्यांची साथ संगत करणारे आता जुनेच लोक म्हणाले, जुने आमचे सोबती म्हणायला पाहिजे, कारण दरवर्षी तुमची साथ संगत आम्हाला मिळत राहते, ओळखही खूप झालेली आहे, त्याबद्दल त्यांनासुद्धा आम्ही शतशः धन्यवाद देतो. त्यानंतर थंडीमध्ये सुद्धा या ठिकाणी एवढे सेवेकरी गावातून बाहेरून परगावातून सुद्धा काही सेवेकरी या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचंसुद्धा आम्ही अंतःकरणापासून स्वागत करतो. त्यानंतर.
2 वाजेपर्यंत रंग देवता आहे ना, रंग मग काकडा घेऊनच घरी.